नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, भारतीय परंपरामध्ये पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या अशा अनेक गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. यातील काही श्रद्धा लग्नानंतरच्या जीवनाशी संबंधित आहेत. मान्यतेनुसार अशा काही गोष्टींची काळजी घेतल्यास वैवाहिक जीवनात प्रेम आणि आनंद टिकून राहतो. अजून एक अशी समजूत आहे की लग्नानंतर मुलीने तिच्या माहेरून लोणचे आणू नये. ही गोष्ट ऐकायला जरा विचित्र वाटते, पण यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहे. असे म्हटले जाते की नातेसंबंध गोड ठेवावेत आणि ते आंबट होऊ देऊ नयेत, अशी एक जुनी म्हण आहे आणि लोणच्याचा आंबटपणा याच श्रद्धेशी जोडलेला आहे. मुलीने माहेरून येताना लोणचं का आणू नये? काय असेल बरं यामागील धार्मिक आणि वैज्ञानिक कारण? तेच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, मान्यतेनुसार लोणच्याचा स्वभाव आंबट असतो आणि सासरच्या घरी आंबट पदार्थ नेल्याने नातेसंबंधात कलह निर्माण होऊ शकतो. ज्योतिषशास्त्राच्या म्हणण्यानुसार मुलीने लग्नानंतर तिच्या माहेरून लोणचं आणल्यास वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होऊ शकतो. तसेच छोट्या छोट्या गोष्टीतून वाद होऊ शकतो. असे करणे अशुभ मानले जाते. मित्रो, बऱ्याच लोकांचा असाही विश्वास आहे की माहेरून लोणचं आणल्याने मुलगी सासरी पूर्णपणे स्थायिक झालेली नाही आणि ती तिच्या माहेरच्यांना जास्त महत्त्व देते. त्यामुळे सासरच्या लोकांमध्ये असमानता किंवा पक्षपाताची भावना निर्माण होऊ शकते. त्यामुळे अनवधानाने नातेसंबंधामध्ये अंतर निर्माण होऊ लागते. मित्रो, लग्न म्हणजे फक्त दोन लोकांचे मिलन नसते, तर दोन कुटुंबाचे मिलन असते. परंपरेनुसार नवीन वधूचे काम तिच्या सासरच्या घरात एकता राखण्याचे असते. असे म्हटले जाते की तिने माहेरून लोणचे आणल्याने ही एकता तुटू शकते. त्यामुळे वडीलधारी लोकांच्या म्हणण्यानुसार आदर आणि सुसंवाद राखण्यासाठी या परंपरेचे पालन करणे केव्हाही चांगलेच आहे. मित्रो, लोणचे बनवण्यासाठी तेलाचा वापर केला जातो आणि प्रवासादरम्यान तेल नेणे शुभ मानले जात नाही. ज्योतिषशास्त्रानुसार तेलामुळे प्रवासामध्ये सकारात्मक परिणाम कमी होतात. म्हणूनच माहेरून सासरी जाताना लोणचे वाहून घेऊन जाणे अशुभ मानले जाते. मित्रो, आता वैज्ञानिक कारण काय तेही समजून घेऊया. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले गेल्यास माहेरून सासरी लोणचे आणणे हे केवळ स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून चांगले मानले जात नाही. प्रत्येक घरामध्ये लोणचं बनवण्याची पद्धत वेगळी असते आणि चवीसोबतच त्यात वापरले जाणारे इतर घटकही वेगळे असतात. त्यामुळे कधीकधी संसर्ग किंवा बॅक्टेरिया पसरण्याचा धोका जास्त असतो.
विशेषतः लांब पल्ल्याच्या प्रवासादरम्यान. आणि म्हणूनच वैज्ञानिकदृष्ट्या माहेरहून सासरी लोणचं आणू नये अशी एक परंपरा आपल्याकडे चालत आलेली आहे. तर मित्रो, ही होती माहेरून येताना लोणचं सोबत का आणू नये या विषयामागील धार्मिक आणि वैज्ञानिक कारणाची माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.